नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण बेड यंत्र आणि मल्चिंग यंत्र याविषयी व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, आपण ह्या बेड यंत्र शेतकऱ्यांसाठी बेड यंत्र बनवलं आहे आणि यांनी तुम्ही सर्व प्रकारचे तरकारीसाठी उपयोग करू शकतात. याने या बेड यंत्राचा आपण बनवल्याच्या नंतर मध्ये नळी म्हणजे थोडक्यात खोडगे तयार करण्यासाठी पाठीमागून याला एक रेझर बनवलेला असतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, बघ हे मल्चिंग यंत्र आहे. यांनी पेपर मल्चिंग तुम्ही कोणत्याही प्रकारचा पेपर हा ट्रॅक्टरच्या सहाय्याने हे यंत्र जोडून याचा आपण उपयोग करू शकतो. तर आपण याचा डेमो बघूयात. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, हे आहेत पॉप्युलर PSWचे नांगर. हा बघ मित्रांनो, हा मल्चिंगचा डेमो. तर आपण कस्टमरला दिल्याच्या नंतर त्यांचा डेमो घेतला आहे. मित्रांनो, हे बघा कशा प्रकारे काम करतं हे. कसला पेपर व्यवस्थित मातीमध्ये गाडला म्हणजे झाकला जातो सगळं काही. यासाठी टायर आहे, मध्ये टायर लावलेले आहे. आपण जो काही पाठीमागे व्हिडिओ घेतला त्याच्यात टायर नाही लावलेले. आम्ही न्या त्यावेळेस टायर फिटिंग करून देतो. हा मल्चिंगवरती पेपर यातमध्ये कोणत्याही प्रकारचा पेपर फाटत नाही किंवा काही होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा, पेपरला कोणत्याही प्रकारचा घोळ पडत नाही, पूर्णपणे टाईट पेपर हा पसरवला जातो. त्याचप्रकारे आता पेरणी यंत्र बनवतो आपण सर्व प्रकारचे. भूमी ॲग्रो हे 1+1चं पेरणी यंत्र. त्याचप्रमाणे आपल्याकडे सर्व प्रकारचे कडबाकुटी मशीन आहे. ही आहे नुसती फॉरवर्ड म्हणजे सिंगल स्पीड आणि या आहे डबल स्पीड. तर याच्यात रिव्हर्स फॉरवर्ड आहे. याला 3 इंची मोटर आहेत आणि आपल्याकडं ही आपण आज डिलिव्हरी देत आहोत. आणि त्याचप्रकारे मित्रांनो, आपल्याकडे ही इतर सर्व प्रकारचे अवजारे बनवली जातात. त्यात रोटावेटर, पेरणी यंत्र, नंतर मल्चिंग बेड यंत्र, म्हणजे सर्व प्रकारची यंत्र हे बनवली जातात. तुम्हाला मी फोटोमध्ये दाखवतो आहे. तर मित्रांनो, ह्या अवजारांच्या खरेदीसाठी किंवा इतर माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकतात. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9881751448. मित्रांनो, सर्व प्रकारची शेती अवजारे मिळण्याचं एकमेव ठिकाण आणि खात्रीशीर ठिकाण SR agro industries, Bhalwani, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.